भारतीय संस्कृतीत मंदिर समाजाला जोडण्याचे काम करीत असतात. maharashtra ही मंदिर आणि संतांची भूमी समजल्या जाते.
maharashtra ही संतांची भूमी आहे असं म्हटलं जात आहे. म्हणजेच maharashtra राज्यात सर्वाधिक मंदिर असल्याचे सुद्धा बोलले जाते. महाराष्ट्रात 77,283 मंदिर आहेत.
मिळालेल्या माहितीवरून महाराष्ट्रात तब्बल 77,283 मंदिर आहेत. याच मंदिरावर परकीय आक्रमणामुळे अनेक मंदिर उद्ध्वस्त झाली होती.
याच मंदिरांवर आधी परकीय आक्रमणाने अनेक मंदिरे उद्ध्वस्त झाली होती. या दरम्यान शिवकाळात मंदिरांचं पुन्हा वैभव परतले. मंदिरांमुळे इतिहासाची ओळख आणि मंदिर आपला सांस्कृतिक वारसा जपत असतो.
महाराष्ट्रातील मंदिरात ब्रह्मा, विष्णू आणि महेश या त्रिदेवांचं दर्शन होतं.
महाराष्ट्रातील मंदिरात ब्रह्मा, विष्णू आणि महेश या त्रिदेवांचं दर्शन होतं.
वेरूळ अजिंठा लेणीतील मंदिर, त्र्यंबकेश्वर, भीमाशंकर, घृणेश्वर आणि परळी वैजनाथ ज्योतिर्लिंग ही महादेवाची काही प्रसिद्ध मंदिर आहेत.
पंढरपूरचा विठोबा, कोल्हापूरचं ज्योतिबा मंदिर, कोल्हापूरची अंबाबाई, मुंबईची महालक्ष्मी आणि सिद्धिविनायक गणपती ही प्रसिद्ध मंदिरे आहेत. परकीय आक्रमणांमुळे महाराष्ट्रातील पुरातन मंदिरांना लक्ष्य केलं होतं, पण छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात मंदिरांना पुन्हा वैभव प्राप्त झालंय. एवढंच नाही तर मंदिरांना संरक्षण मिळालं. महाराष्ट्रातील मंदिर ही स्थापत्यकलेचा उत्तम नमुना आहे. काळ्या आणि राखाडी दगडांचे बांधकाम असलेली ही प्राचीन मंदिर सर्वांचंच लक्ष वेधतात. हा दगड मजबूत आहे, त्यामुळे महाराष्ट्रातील मंदिरांमध्ये शिल्पकला आणि कलाकृती कमी आढळतात. मोठमोठे डोंगर फोडून गुहांच्या आत वेरूळचे कैलास मंदिर होय. नागर, द्रविड आणि वेसारा या मंदिर बांधण्याच्या तीन मुख्य शैली आहेत. सरतेशेवटी भारतीय सांस्कृतिक मंदिर समाजाला जोडण्याचे काम करतात. राष्ट्राचा संबंध संस्कृतीशी असतो. संस्कृतीत कला महत्वाची असते. प्रत्येक युगाची ओळख त्याच्या स्थापत्यकलेतून होते, ज्यातून इतिहास समजतो. म्हणूनच मंदिरांना धर्माच्या चौकटीतून बाहेर काढून सांस्कृतिक वारसा म्हणून जपलं पाहिजे, जेणेकरून येणाऱ्या पिढींना आपल्या संस्कृती आणि सामाजिक विचारांची ओळख होईल.